समृद्धी महामार्गावर मृत्यूचा सापळा की अपघात घडविण्याचा कट? समृद्धी महामार्गावर जीव धोक्यात घालणारा भयंकर कट समोर आला आहे. कोणीतरी जाणीवपूर्वक रस्त्याच्या मधोमध लोखंडी खिळे ठोकून ठेवले असून त्याला गाडीच्या चाकाचा स्पर्श झाला तर चाक फाटून वाहनाचा तोल जाऊन भीषण अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशी परिस्थिती असून वाहन चालकांमध्ये भीतीचे सावट पसरलेले आहे. हा कोणाचा कट? अपघात घडवून जीव घेण्याचा प्लॅन तर नाही ना? या घटनेने समृद्धी महामार्गावर थरार निर्माण केला आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि संशयास्पद व्यक्ती वा वस्तू दिसल्यास तात्काळ कळविण्याचे आवाहन केले आहे. प्रशासनाने सुद्धा गस्त वाढविण्याची गरज व्यक्त केली आहे. ही घटना महामार्गावर मृत्यूचे आमंत्रण ठरत असल्याने सर्वत्र भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाल्यामुळे सर्वत्र चिंता व्यक्त केली जात आहे. Yuva Kranti News, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे हे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथं उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव, सगळे दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा या पोलिसवाल्यांना, अजिबात पोलिसांची मदत होत नाही या रोडला. अरे पाय.